Audio Jungle. Audio Jungle.
राज्यात रक्ताचा तुटवडा पाहून बॉम्बे ब्लड ग्रुप इंडिया यांच्या वतीने सिद्धार्थ कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळ, बोरगाव येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात एकशे चौतीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी बॉम्बे ब्लड ग्रुप अध्यक्ष विक्रम यादव, लक्ष्मण न्याय निर्गुणे, रणजित न्याय निर्गुणे, बंटी न्याय निर्गुणे, सिद्धार्थ न्याय निर्गुणे, विनोद न्याय निर्गुणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
सांग सांगली. मी आम्ही सिद्धार्थ कला मंडळ ग्रुप बोरगाव व Bombay blood group organiser Maharashtra यांच्यामार्फत जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आज दिनांक आठ पाच पंचे पंचवीस रोजी आम्ही बुद्धविहार येथे, बोरगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान केलेलं आहे. तर आम्ही केलेलं आहे आणि तुम्हीही करा, कारण सांगली जिल्ह्यात रक्तपुरवठा कमी असल्यामुळे ते पुरवठ्याची भरून काढण्याचा प्रयत्न आमचा आहे. तर तुम्ही सहकार्य करावे.
Audio Jungle.